आषाढ स्पेशल खुशखुशीत कापण्या कशा करायच्या आज तेच इथं आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. मेजरमेंट कपने 2 कप आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण चाळून घेतलेलं नाहीये, कारण का त्यातला जो कोंडा असतो तो आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतो. तर मेजरमेंट कपने आपण 1 कप इथं गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही किसून किंवा चिरून घेऊ शकता. तो एक आता भांड्यामध्ये आपण ट्रान्सफर करूया आणि ह्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घेऊया. तुमच्याकडे जर मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही घरातली कुठलीही 1 वाटी इथं वापरू शकता. आता आपण पूर्ण गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये उकळी वगैरे आपल्याला इथं काढत बसायची नाहीये, फक्त पूर्ण गूळ आपण पाण्यामध्ये छान प्रकारे वितळून घेऊया. पूर्ण गूळ वितळून आपल्याला पाणी थंड करून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे 4 चमचे मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. एक भांडं घेतलेलं आहे मोठं, त्यातच आपण गव्हाचं पीठ आणि 1/4 कप बेसन पीठ इथं वापरणार आहे. त्याचबरोबर चिमूटभर आपण इथं मीठ वापरूया. कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यात थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव आणखी वाढते. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण इथं सुंठ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही रेडीमेड किंवा वापरू शकता किंवा खलबत्त्यामध्ये कुटून थोडीशी पावडर करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा खसखस आणि 1 चमचा आपण बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप थोडीशी आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. आणि जे कडकडीत आपण तेलाचं मोहन केलं होतं ते मोहन आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. एकदम इथं आपल्याला हात घालायचा नाहीये, तेल खूप गरम आहे, त्यामुळे आपण त्यांना चमच्याच्या साहाय्याने आधी थोडंसं मिक्स करून घेणार आहोत पीठ, आणि मगच आपण हाताच्या साहाय्याने मळून घेणार आहे. छान प्रकारे आपण सगळं मिक्स करून घेऊया. थोडीशी वेलची पावडर आपण ॲड केलेली आहे. छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मिश्रण आता थंड झालेलं आहे, आपल्या हाताला सोसण इतपत झालेलं आहे. तर आपण आता हाताच्या साहाय्याने ना छान प्रकारे ते सगळं मिक्स करून घेऊया. ज्या गाठी थोड्याशा झालेल्या आहेत त्या गाठी हाताने फोडून घेऊया. मूठ आपली इथं तयार झालेली आहे, याचा अर्थ आपलं मोहन इथं एकदम परफेक्ट झालेलं आहे. गुळाचं पाणी आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं करत ना हे पाणी ना टाकून आपण पीठ ना घट्ट असं मळून घ्यायचं आहे. एकदम पीठ इथं आपण टाकणार नाहीये, पाणी आपण थोडं थोडंच टाकत ना पीठ मळून घेणार आहोत. एकदम पाणी टाकायचं नाहीये आपल्याला, नाहीतर मिश्रण आपलं इथं पातळ होईल. त्यामुळे जसं जसं आपण लागन तसं तसंच पाणी टाकत ना याचा मस्त असा गोळा इथं मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. त्यातल्या ज्या गिठोळ्या वगैरे थोड्या थोड्या होतात त्या हाताच्या साहाय्याने मोडून घ्यायचं आहे. आणि जसं जसं लागन तसं तसं पाणी टाकत ना आपण पूर्ण पीठ छान प्रकारे इथं मळून घेऊया. व्हिडिओ थोडा जरी मोठा वाटला तरी स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. खुसखुशीत आपल्या आज kapnya इथं तयार होणार आहेत. आषाढ म्हटलं की kapnya ह्या आल्याच.
तर मस्त अशा आज आपल्या इथं kapnya तयार होणार आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. घट्ट असा मी इथं गोळा ठेवलेला आहे. छानपैकी हाताच्या साहाय्याने मळून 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 घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. थोडासा घट्ट ठेवायचा आहे, भिजल्यानंतर पीठ थोडंसं सॉफ्ट होतं. हे बघा, अशा पद्धतीने आपला घट्ट असा इथं मी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. छान प्रकारे मळून घ्यायचं आहे आपल्याला इथं पीठ. तर छान प्रकारे इथं पीठ मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण 10 मिनिटांसाठी त्याच्यावर झाकण ठेवूया आणि पीठ छान प्रकारे भिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने पीठ छान प्रकारे मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे पीठ आपलं इथं भिजलेलं आहे. त्यातला छोटासा गोळा आपण इथं घेऊया आणि छान प्रकारे हातावर पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया आणि बाकीचं राहिलेलं पीठ आपण झाकून ठेवूया. पलपोट घेतलेला आहे, छानपैकी एकदा मिक्स करून घेते आणि त्याची गोळी करून घ्यायची आहे आणि आपल्याला तर गोळी लाटून घ्यायची आहे. आपण इथं जास्त जाडी नाही आणि जास्त पातळी नाही आहे, अशा पद्धतीमध्ये लाटून घ्यायची आहे ही पोळी. जसं चपातीला लाटतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ अशी आपण इथं पोळी लाटून घेऊया. हे बघा, मी छानपैकी इथं लाटलेली आहे पोळी. आता थोडीशी आपण खसखस लावून घेऊया ह्याच्यावरतून. जरी आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकली असेल तरी थोडीशी खसखस लावूया, जेणेकरून दिसायलाही छान दिसतात आपल्या kapnya. आणि थोडंसं लाटणं फिरवूया जेणेकरून ती खसखस पडणार नाही अशा पद्धतीने. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण ना कट करून घेऊया. तुम्ही सुरीने कट करू शकता. शंकरपाळी आपण चौकोनी कापतो, हे आपल्याला त्रिकोणी कापायचं आहे. तर छान प्रकारे आपण हे कापून घेऊया. आता पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण हे सगळ्या कट करून घेऊयात. खुशखुशीत आपल्या kapnya इथं तयार होतात, पाहू शकता तुम्ही. डोई आपला खूप सुंदर तयार झालेला आहे, सॉफ्ट एकदम डोई तर आपला तयार झालेला आहे. तर आपण आता एक कापणी इथं काढून घेऊया का, अजिबात चिकटलेली नाही, दिसायला किती छान दिसत आहेत. तर एका भांड्यामध्ये आपण ह्या काढून घेऊयात आधी सगळ्या kapnya. अशा पद्धतीने लाटून झालेल्या आहेत आपल्या, खूप छान दिसायला दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी आता राहिलेल्या पिठाच्या ना सगळ्या kapnya आधी लाटून घेते. हे बघा, सगळ्या इथं kapnya माझ्या लाटून झालेल्या आहेत, दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छोटासा गोळा टाकून बघूया आपण तेल आपलं तापलेलं आहे का. छान प्रकारे आपलं तेल इथे तापलेलं आहे. तर आता एक एक करून आपण हा kapnya सगळ्या सोडून घेऊया. तुम्ही जरी एकत्र टाकल्या तरी kapnya आपल्या चिटकत नाही. तर अशा पद्धतीने आपण ना जेवढ्या बसतील तेवढ्या एका टायमी kapnya टाकून घेतलेल्या आहेत. लगेच पलटायची इथं घाई करायची नाही आहे. थोडेसे त्याच्यावरचे बबल कमी झाले आणि kapnya आपल्या वरती येतात तेव्हा आपण झाऱ्याने थोड्याशा पलटून घ्यायच्या आहेत. मीडियम टू लो गॅसवर आपण ना मस्तपैकी खरपूस अशा kapnya इथं तळून घेणार आहोत. छानपैकी थोडासा गोल्डन ब्राउनिश कलर आला ना की आपण kapnya काढून घेऊया. तोपर्यंत छान अशा आपण ना मस्त इथं ना तळून घेऊयात kapnya.
तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच kapnya करून बघा, खूप छान तयार होतात kapnya. अशा स्पेशल kapnya केल्या जातात बघा, घरोघरी केल्या जातात. आपण आपल्याकडे पद्धत आहे, आषाढ आज चालू झाला की काहीतरी तळणीचा पदार्थ हा केला जातो. तर त्यामुळे अशा पद्धतीचे kapnya तुम्ही इथे नक्कीच करून बघा. छान असा कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तेल नितळून आपण आता ह्या काढून घेऊयात. दिसायलाही किती सुंदर दिसत आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या kapnya इथं करून घेते आता आणि तळून घेते. सगळ्या kapnya इथले तळून झालेल्या आहेत, कलर किती छान आलेला आहे. मस्त आपल्या अशा खुसखुशीत इथं kapnya तयार झालेल्या आहेत. तोडून दाखवते तुम्हाला, इझिली कापणी तुटत आहे आणि पदरही किती छान पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ताची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.